नमस्कार सर्वांचं, Shwetajeet vlogमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आणि झाले माझं सर्व आवरून, पसारा सर्व आवरलेला आहे, जेवण पण झालेलं आहे. तर आता बघूया ते काय करतात, कारण का ते बाहेरच आहेत, आवरायला लागले, ते बाहेरच आहेत. आणि देवपूजा वगैरे माझे सर्व झालेले आहे आणि मिनी ब्लॉग पण मी अपलोड केलेला आहे, तर नक्की बघा. आणि घरातलं सर्व पसारा ओकेमध्ये आवरून झालेला आहे, आता बघूया. आणि वातावरण सकाळपासून ढगाळ आहे. झाले रूम वगैरे सर्व स्वच्छ टकाटक जिथलं तिथे. आणि आता बघूया त्यांचं काय चाललंय बाहेर. वातावरण एक नंबर झाले बाकी. तर जुली इथे मध्येच आमची लुडबुड चालू असतं, तिला वाटतं मी कुठे चालले की काय, मग असते माझ्या मागं मागं. आणि ट्रॅक्टर काल बघा गेले होते ते मेहनतीला रानात, तर अचानक पाऊस आल्यामुळे ट्रॅक्टर पूर्ण मातीने भरला आहे, तर ते सर्व्हिसिंगला न्यायचं आहे. तर पूर्ण म्हणजे अडकूनच राहिलेला, मग ते JCB बोलवून मग ट्रॅक्टर बाहेर काढला आहे. त्याच्यानंतर आता बघूया ह्यांचं काय चाललं आहे, आवरले की नाही. तर ह्यांचं चाललं आहे कांड्या करायचं चाललं आहे बैलांसाठी. तर चाललं आहे उठल्या उठल्या त्यांचं ते काम, कारण का जास्त म्हणजे त्यांचा जीव प्राण्यांवर आहे, मुक्या प्राण्यांवर जास्त ते जीव म्हणजे जीव हे करतात. तर त्यांची पहिले सोय, रोज रोज खाऊन कंटाळा येतो. एक नंबर झाला बघा बाकी आमच्याकडं मस्त एकदम. तर चला ह्यांना पाठी देऊया. आलो व्लॉग करायला आणि काम सांगितलं मला. झालं ह्यांचं पण आवरून. थांबा मला आता देते, थांबा. ए जुली,
अकराला आत्ताच मी आलो त्या आपल्या मशान बघून आलो राव.
कांड्या कोणाला? ईश्वरला आणि चिमनला ना?
हो, त्यांना आता घासलाय लागतं एक टाइम असं घासलं म्हणजे बरं पडतं ना. रोज रोज कुट्टी कुट्टी नाही बरं वाटत ते त्यांना.
हा, तर त्यांच्यासाठी वेगळं स्पेशल असं
स्पेशल करावं लागतं.
तर सोय करायला लागतं बघा एक टायमाची चिमनला आणि ईश्वरला.
आता वाळलं चारा टाकला त्यांना, आता खायला लागले.
चारा वगैरे झालाय टाकून आणि बसलेत कांड्या करत आता.
तो लहान आहे ना.
हां हां, कवळ्या आहेत त्या ह्याला ईश्वरला आणि जुन्या आहेत त्या चिमनला.
हा, ते आपण गोळा करायचा कवळ्या टाकायच्या या अजून.
त्या पाटीत ईश्वरला, ह्या पाटीत चिमनला.
हो.
तर आमचं वातावरण बसतं बघा, मस्त झालं एकदम. आज ढगाळ वातावरण आहे.
सगळीकडे असं वातावरण झालं का सगळ्यांनी सांगा.
कमेंटमध्ये सांगा. आणि इकडे चिमन आहे आमचा, चिमन ईश्वर इकडे आत बांधलेत. तर एक कुट्टा मशीन, तर पावसामुळे सर्व घाण घाण होते, बाकी काय. तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा, कमेंट करायला विसरू नका.